नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माइंड पॉवर या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल ज्याने जगभरात लाखो लोकांचे आयुष्य बदलून टाकले आहे, Atomic Habits, लेखक James Clear. हे पुस्तक आपल्याला सांगतं, मोठं यश मिळवण्यासाठी मोठ्या गोष्टींची गरज नसते. खरं तर रोजच्या छोट्या छोट्या सवयी आणि त्यातले सातत्य ह्याच आपल्या आयुष्याला वळण देतात. जसं एखादं झाड एका दिवसात उभं राहत नाही, बीज पेरलं जातं, पाणी दिलं जातं, काळजी घेतली जाते आणि हळूहळू ते एक मजबूत झाड बनतं. तसंच आपलं आयुष्य आहे. लहान सवयीमधूनच मोठा बदल घडतो. चला तर मग या पुस्तकातले पाच महत्त्वाचे धडे बघूया आणि ते आपल्या प्रत्यक्ष आयुष्यात कसे उपयोगी पडतात तेही जाणून घेऊयात. धडा पहिला, दररोज एक टक्के सुधारणा करा. कल्पना करा, तुम्ही दररोज फक्त एक टक्के चांगले होत गेलात तर वर्षभरात तुम्ही सदतीस पट पुढे असता. पण जर दररोज तुम्ही एक टक्के मागे गेलात तर हळूहळू तुम्ही जवळजवळ शून्यावर येता. राज नावाचा एक मुलगा आहे. राज दररोज कधी कधी पाच तास अभ्यास करतो तर कधी अजिबात करत नाही. त्याच्या तुलनेत सुरेश रोज फक्त एक तास अभ्यास करतो, पण तो सातत्याने दररोज करतो. वर्षभरानंतर कोण पुढे असेल? राजने मेहनत केली असली तरी त्याचं सातत्य नाही, म्हणजे त्यानं दररोज अभ्यास करायला नाही. सुरेशने कमी अभ्यास केला पण त्याने दररोज केला, त्याच्यात सातत्य आहे, म्हणून त्याची प्रगती खूप जास्त झाली. हीच आहे एक टक्के सुधारण्याची ताकद. मोठे बदल अचानक होत नाहीत, ते रोजच्या छोट्या पावलांनी होतात. धडा दुसरा, ध्येयापेक्षा सिस्टम महत्त्वाची. बहुतेक लोक म्हणतात, माझं ध्येय आहे वजन कमी करणं. पण James Clear सांगतात, ध्येय महत्त्वाचे आहे पण त्यामागची पद्धत म्हणजे सिस्टम जास्त महत्त्वाची आहे. दोन लोकांचा विचार करा, दोघांचं ध्येय एकच आहे, फिट व्हायचं. पहिला माणूस फक्त बोलतो, मला वजन कमी करायचं आहे. दुसरा मात्र सिस्टीम बनवतो, सकाळी चालणं, आठवड्यातून दोनदा व्यायाम, नेहमी हेल्दी खाणं. काही महिन्यांनी फरक कुणाचा दिसेल? ज्याच्याकडे सिस्टम आहे त्याचाच. ध्येय म्हणजेच निकाल, सिस्टम म्हणजे प्रक्रिया. निकाल तात्पुरता असतो पण प्रक्रिया कायमची असते. धडा तिसरा, सवयी जोडून घेणे. नवीन सवय सुरू करणं कठीण असतं, कारण आपण लगेच विसरतो. त्यासाठी उपाय आहे Habit stacking, म्हणजेच आधीच्या सवयीला नवी सवय जोडणं. सकाळी चहा पिलात, मग लगेच पाच मिनिटं वाचन करा. रात्री दात घासले, मग लगेच दोन मिनिटं ध्यान करा. ऑफिसमधून आलात तर लगेच दहा मिनिटं चालायला जा. जुनी सवय आधीची पक्की आहे, तिच्याशी नवीन सवय जोडली की ती टिकून राहते. धडा चौथा, वातावरण बदलणं. आपल्या सवयीवर आपलं वातावरण खूप परिणाम करतं. टेबलावर नेहमी चिप्स, कोल्ड्रिंक असेल तर हेल्दी खाणं कठीण होतं. पण टेबलावर फळं, पाणी, सुकामेवा असेल तर चांगल्या सवयी आपोआप लागतात.
एका आईला आपल्या मुलाला अभ्यासाची सवय लावायची होती. तिनं एवढंच केलं, मोबाईल आणि टी व्ही रिमोट लपवून ठेवला आणि टेबलावर पुस्तक, वही ठेवल्या. थोड्याच दिवसात मुलगा स्वतःहून अभ्यास करायला लागला, कारण वातावरणानं त्याला ढकललं. वाईट सवयींपासून दूर राहायचं असेल तर अडथळे तयार करा आणि चांगल्या सवयींसाठी सोपं वातावरण ठेवा. धडा पाचवा, ओळखींवर आधारित सवयी. खरी सवय टिकते ती आपली ओळख बदलली की. बहुतेक लोक म्हणतात, मी धूम्रपान सोडतोय, मी थोडा व्यायाम करतो, मी अभ्यास करायचा प्रयत्न करतो. पण ओळख अशी असेल तर कृती पण तात्पुरतीच होते. मी धावतो न म्हणता मी धावपटू आहे असं माना. मी धूम्रपान सोडतोय न म्हणता मी धूम्रपान न करणारा आहे. मी अभ्यास करतो न म्हणता मी शिकणारा माणूस आहे. जेव्हा आपण स्वतःला नवीन ओळख देतो तेव्हा आपले निर्णय त्या ओळखीप्रमाणे होतात. तर मित्रांनो, Atomic Habit आपल्याला सांगतं, मोठं यश मिळवण्यासाठी मोठ्या गोष्टींची गरज नाही. रोजची एक टक्के सुधारणा, योग्य सिस्टीम, सवयी जोडून घेणं, वातावरण बदलणं आणि ओळख मजबूत करणं ह्याच आहेत यशाच्या किल्ल्या. मोठे बदल एका दिवसात होत नाहीत. लहान सवयींचं व्याज दीर्घकाळात मोठं फळ देतं. जर तुम्हाला ही शिकवण आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत आपण आणखीन एक उत्तम पुस्तक घेऊन भेटू. तोपर्यंत स्वतःवर काम करत राहा आणि यश तुमच्यापर्यंतच येणार.